या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात अत्यंत खळबळजनक बातमी.
सोलापूर जिल्ह्यातील भाविकांचा देवदर्शनाचा पवित्र प्रवास अगदी क्षणार्धात नियतीनं हिरावून घेतला. सोलापूर हैदराबाद नॅशनल हायवेवरील तुळजापूर तालुक्यातील अणदूर नजीक शनिवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास झालेल्या भीषण अपघातामध्ये तीन महिला भाविकांचा जागीच मृत्यू झाला, तर बारा जण गंभीर जखमी झाले. पूजा हरी शिंदे वय तीस, राहणार उळेगाव, सोनाली माऊली कदम वय बावीस, राहणार हडपसर, साक्षी बडे वय एकोणीस, राहणार हडपसर अशी मृतांची नावं आहेत. कासेगाव उळे, जिल्हा सोलापूर येथील एक कुटुंब आणि त्यांचे नातेवाईक अणदूर येथील खंडोबाच्या दर्शनासाठी जीपमधून निघाले होते. नॅशनल ढाब्याजवळ येताच काळानं घात केला. भरधाव असलेल्या जीपचा अचानक टायर फुटला आणि चालकाचं नियंत्रण सुटलं. या संकट काळात अणदूर येथील नागरिक देवदूतासारखे धावून आले. त्यांनी तातडीनं मदत कार्य सुरू केलं. नागरिकांनी पलटी झालेली क्रुझर सरळ केली आणि जखमींना बाहेर काढून रुग्णालयामध्ये यावेळी दाखल करण्यात आलं. एक प्रकारे संकटातही अशा रीतीनं माणुसकीचं दर्शन घडलं.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.